नमस्कार मंडळी, LawMinded_DNM मध्ये परत एकदा स्वागत आहे. आपल्या एक्झिक्युशन सिरीजचा हा आहे Part 2. आज आपण काय काय बघणार आहोत त्याची एक छोटीशी झलक. सगळ्यात आधी पैसे नाही दिले की थेट जेल हा जो गैरसमज आहे ना, तो क्लिअर करू. मग कायदा नक्की काय टेस्ट लावतो ते बघू. त्यानंतर कोर्टाची प्रोसिजर काय असते, कोणाला अटकेपासून संरक्षण आहे आणि शेवटी अटक हा खरंच शेवटचा पर्याय का आहे, हे सगळं समजून घेऊया. ऑल राईट, चला सुरू करूया. आता एक सिच्युएशन इमॅजिन करा. डिक्री होल्डर, म्हणजे जो केस जिंकलाय, तो वाट बघून अक्षरशः कंटाळलाय आणि जजमेंट डेटर, जो केस हरलाय, त्याच्याकडे पैसे तर आहेत, पण तो भाव खातोय, टाळाटाळ करतोय. मग डिक्री होल्डरच्या डोक्यात काय येणार? बस झाले यार, आता पोलिसांना बोलावून याला आत टाकूया. आणि हाच तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि लोकांच्या मनातली भीतीसुद्धा. अनेकांना असं वाटतं की सिव्हिल केसमध्ये पैसे दिले नाहीत की थेट जेल होते. पण थांबा, ही काही Singham Style अटक नाहीये. हे आहे Civil Prison आणि याचे नियम क्रिमिनल लॉपेक्षा पूर्णपणे, म्हणजे टोटली वेगळे आहेत. इथे बघा, फौजदारी तुरुंग आणि दिवाणी तुरुंग यात जमीन आसमानाचा फरक आहे. क्रिमिनल जेल हे गुन्ह्यासाठी शिक्षा म्हणून असतं, It's punitive. या उलट दिवाणी तुरुंग म्हणजे Civil Prison हे शिक्षा नाहीये, तर कर्जदारावर पैसे देण्यासाठी दबाव टाकण्याचा एक कायदेशीर मार्ग आहे. It's coercive. इथला उद्देश शिक्षा देणं नाही, तर पैसे वसूल करणं आहे. तर मग कायदा यावर कसा विचार करतो? कोर्ट कोणालाही अटक करायचा आदेश देण्याआधी काही कडक कायदेशीर अटी तपासतं. हे इतकं सरळ सोपं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं Golden Rule: Poverty is not a crime. म्हणजे गरिबी हा गुन्हा नाही. कोर्ट फक्त एखादी व्यक्ती गरीब आहे आणि पैसे देऊ शकत नाही म्हणून त्याला अटक करायचा आदेश देऊ शकतच नाही. कायद्याचा उद्देश गरीबाला शिक्षा देणं नाहीच आहे. हे ना या स्पंज पिळण्याच्या उदाहरणावरून अगदी मस्त समजतं. विचार करा की जजमेंट डेटर म्हणजे पाण्याने भरलेला एक स्पंज आहे. कायद्याचा उद्देश काय आहे? तो स्पंज पिळून त्यातून पाणी म्हणजे पैसे बाहेर काढणं. स्पंजला नष्ट करणं म्हणजे कर्जदाराला शिक्षा देणं हा उद्देश नाही. आणि जर स्पंज आधीच कोरडा असेल, म्हणजे तो खरंच गरीब असेल, तर त्याला पिळून काय फायदा होणार? काहीच नाही. तर खरा मुद्दा येतो हेतूचा. कोर्टाचं मुख्य काम हेच असतं की कर्जदार खरंच पैसे देऊ शकत नाहीये की तो मालाफाईड म्हणजे वाईट हेतूने अप्रामाणिकपणे वागतोय. सोप्या भाषेत सांगायचं तर कोर्ट हे बघतं की त्याच्याकडे पैसे आहेत, पण तो मुद्दाम देत नाहीये का.
सेक्शन 51च्या प्रोव्हिजोनुसार कोर्ट अटक वॉरंट तेव्हाच काढू शकतं जेव्हा यापैकी एक गोष्ट सिद्ध होते. एक तर तो पळून जाण्याच्या तयारीत आहे, किंवा त्याने पैसे लपवण्यासाठी प्रॉपर्टी विकलीये किंवा कोणाच्या नावावर केलीये, किंवा सर्वात महत्त्वाचं, त्याच्याकडे पैसे द्यायची ऐपत आहे पण तो मुद्दाम देत नाहीये.
हे अजून एका सोप्या उदाहरणाने समजूया. जर जजमेंट डेटरचा खिसा रिकामा असेल तर त्याला तुरुंगात टाकून तो खिसा भरणार नाही, बरोबर?
पण जर त्याचा खिसा पैशांनी भरलेला असेल आणि त्याने तो मुद्दाम बंद करून ठेवला असेल, तर न्यायालय त्याला तो खिसा उघडायला भाग पाडेल. हाच तो देऊ शकत नाही विरुद्ध देत नाही यामधला सगळ्यात महत्वाचा फरक आहे.
बरं, आता समजा कोर्टाला वाटलं की अटकेसाठी कारणं आहेत. मग पुढे काय? कोर्ट थेट अटक करतं का? अजिबात नाही. त्यांना एक कडक आणि फेअर प्रोसिजर फॉलो करावी लागते.
प्रक्रिया अशी चालते. सगळ्यात आधी रूल 37 प्रमाणे कोर्ट एक शो कॉज नोटीस पाठवतं. त्यात विचारलेलं असतं की आम्ही तुम्हाला अटक का करू नये हे सांगा. ही नॅचरल जस्टिसची एक खूप महत्वाची पायरी आहे. यानंतर कर्जदाराला त्याची बाजू मांडायची पूर्ण संधी दिली जाते आणि शेवटी जर कोर्टाचं समाधान नाही झालं तर आणि तरच अटकेचं वॉरंट काढलं जातं.
आता एक खूप इंटरेस्टिंग आणि अनेकांना धक्का देणारी प्रॅक्टिकल गोष्ट आहे का? हरलेल्या व्यक्तीच्या तुरुंगात राहण्याचा खर्च कोण करतं असं वाटतं? सरकार? अजिबात नाही. याला म्हणतात सबझिस्टन्स अलावन्स, म्हणजे निर्वाह भत्ता. आता रूल 39 काय सांगतो माहितीये? की जो डिक्री होल्डर आहे ना, म्हणजे जो जिंकलाय, त्यालाच जजमेंट डेटरच्या तुरुंगातल्या खाण्यापिण्याचा खर्च कोर्टात जमा करावा लागतो. आणि समजा त्याने हे पैसे भरले नाहीत, तर जेडीला सोडून दिलं जातं. हो, सरकार एक रुपया खर्च करत नाही. खर्च करायचा असतो जिंकणाऱ्याने.
चला, आता बघूया की कायदा कोणाकोणाला अटकेपासून सूट देतो आणि अटकेच्या कालावधीवर काय मर्यादा आहेत, कारण इथेही नियम अगदी क्लिअर कट आहेत.
सेक्शन 56मध्ये एक स्पष्ट तरतूद आहे. पैशांच्या डिक्रीच्या अंमलबजावणीसाठी कोणत्याही महिलेला अटक करता येत नाही किंवा सिव्हिल प्रिझनमध्ये ठेवलं जाऊ शकत नाही. This is an absolute exemption.
आता रकमेनुसार मर्यादा बघू. सेक्शन 58नुसार जर डिक्रीची रक्कम 2000 रुपयांपेक्षा कमी असेल, तर अटक होऊ शकत नाही. विषयच संपला. No arrest. जर डिक्रीची रक्कम 2000 ते 5000 रुपयांच्या मध्ये असेल, तर जास्तीत जास्त 6 आठवड्यांसाठी डिटेन्शन होऊ शकतं. त्यापेक्षा एक दिवसही जास्त नाही. आणि रक्कम 5000 रुपयांपेक्षा कितीही जास्त असली तरीही सिव्हिल प्रिझनमधली कमाल मुदत फक्त 3 महिन्यांची आहे. फक्त 3 महिने!
आणि ही आहे गोल्डन की. सेक्शन 58चं परंतुक सांगतं की ज्या क्षणी जजमेंट डेटर पैसे देतो किंवा त्याच्या वतीने पैसे भरले जातात, त्याच क्षणी, अगदी त्याच मोमेंटला त्याला सोडून दिलं जातं. यावरून परत एकदा सिद्ध होतं की उद्देश शिक्षा देणं नाही, तर पैसे वसूल करणं आहे. काम झालं की व्यक्ती मोकळा.
तर मग आता आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. चला, आज आपण जे काही पाहिलं ते एका मिनिटात रिवाईज करूया.
थोडक्यात सांगायचं झालं तर सिव्हिल केसमध्ये अटक हे एक्झिक्युशनमधलं पहिलं नाही तर शेवटचं शस्त्र आहे, a weapon of last resort. त्याचा उद्देश कर्जदाराला घाबरवून पैसे काढणं आहे, त्याला कायमचं तुरुंगात डांबून ठेवणं नाही.
पण आता एक महत्वाचा प्रश्न उरतो. ठीक आहे, आपण त्याला अटक नाही करू शकत, कारण तो म्हणतोय की त्याच्याकडे कॅश नाही.
पण त्याच्याकडे एक मोठी गाडी आहे आणि वांद्र्याला एक फ्लॅट आहे. मग त्याचं काय?
तर मग ती मालमत्ता आपण घेऊ शकतो का? ऑफकोर्स! आणि हेच तर आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या भागात, अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी. मग बघूया त्या मोठ्या गाडीचं आणि वांद्र्याच्या फ्लॅटचं काय होतं ते. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अभ्यास करत रहा. जय हिंद.